जळगाव जिल्ह्यातील जामनेर पहूर मार्गावर धावत्या खाजगी ट्रॅव्हल बसला अचानक आग लागल्याची घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. पुण्यातून मध्य प्रदेशच्या धारणी येथे जात असलेल्या खाजगी बसला अचानक आग लागली. मध्य प्रदेशातील एक खाजगी ट्रॅव्हलची ही बस असून जामनेर पहूर रस्त्यावर जात असताना त्यातून धूर निघत असल्याचे लक्षात येताच चालकाने समयसूचकता दाखवत गाडी जागीच थांबवली. काही वेळातच बसला लागलेल्या आगीने रौद्ररूप धारण केल्याचे पाहायला मिळाले. मात्र बसमध्ये असलेले प्रवासी वेळीच उतरल्याने मोठा अनर्थ टळला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज हा व्यक्त केला जात आहे. आज दिनांक 27 मे रोजी सकाळी 11 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, तरी मोठ्या प्रमाणात बस जळून खाक झाल्याचे पाहायला मिळाले आहे.